श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या आणि मातेच्या सेवेमध्ये व्यस्त असाल. आता चालू आहे नवरात्र, लवकरच येत आहे अष्टमी. अष्टमी किंवा नवमीला आपल्याला कन्यापूजन करायचे आहे आणि कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण म्हटले जाते. नवरात्रीमध्ये कन्यापूजनेला विशेष महत्त्व आहे. ज्या घरात कन्यापूजन केले जाते त्या घरामध्ये धन, समृद्धी, बरकत सगळ्याची प्रगती राहते आणि घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही. तर आपण आता पाहणार आहोत की कन्यापूजन कसे करावे आणि त्यानंतर मी तुम्हाला माहिती देईन. तर ही बघा ओवी बसली आहे कन्यापूजनला. आपल्याच घरातली मुलगी चालते का? तर हो, ती तर पहिली चालते, कारण ती आपल्या घरची लक्ष्मी असते. आता ओवीला मी छान असा चुडीदार घालून बसवलेला आहे. आता तिचे पाय सगळ्यात आधी आपल्याला धुवायचे आहेत. तर हे बघा, खाली खाली पण मी तामण घेतलेलं आहे, ह्याच्यात पाय ठेव बाळा. तामणात आपल्या कुमारिकेचे जे आहेत ते पाय घ्यायचे आहेत. त्यानंतर वर घे जरा पॅन्ट. त्यानंतर तिचे पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नुसतं पाणी नाही घालायचं, तर हातानं आपल्या पाय तिचे धुतले गेले पाहिजेत, असे धुवायचे, स्वच्छ पाय धुवायचे एकदम. आणि त्यानंतर तिचे पाय जमिनीवर न ठेवता आधी टॉवेलवर ठेवायचे. उचल पाय, उचल जरा वर घे. जणू काही आपण म्हणजे खरोखर देवीची पूजा करत आहोत हेच आपल्या मनामध्ये भाव पाहिजे. मुलगी नाही तर आपल्या समोर साक्षात माता आहे असंच आपल्याला समजायचं आहे आणि तिचं पूजन पद्य पाद्यपूजन तिचं करायचं आहे. आता हे झालं की तिला हळदी कुंकू लावून घ्यायचंय. कोयरी चुनरी पण घे, द्यायची आहे तुझ्या डोक्यावर. सगळ्यात आधी मुलीला हे करून घ्या, हळदी कुंकू लावून घ्यायचं. बेला थांब. हळदी कुंकू लावल्यानंतर तिच्या पायावर, दोन्ही पायावर स्वस्तिक काढून घ्यायचं. हे हळदीचं कुंकू आहे त्यामुळे पटकन उठत नाही. आणि हे सगळं करताना ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छई, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्छई या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं आले मी. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै. ओम. त्यानंतर आपल्याला तिचं औक्षण करून घ्यायचंय. जेवढ्या कुमारिका तुम्ही बोलवाल तेवढ्या मुलींचं औक्षण करायचंय. आणि तुपाचा दिवा नाही, तेलाचा दिवा लावायचा. ओवाळण्याच्या आधी तिच्या डोक्यावर चुनरी घालायची. दिसत नाहीयेस ना तू ओवी? मुलीच्या डोक्यावर चुनरी घालायची आणि त्यानंतर तिला हळदी कुंकू आपण लावून घेतलेले, तिला ओवाळून घ्यायचं. हास की जरा, हं? कसं हस? ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै. ओम ऐं. पायावर पण थोड्याशा अक्षता लावायच्या. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चै. आणि अशा प्रकारे तिला ओवाळून ताट बाजूला ठेवायचं. त्यानंतर तिला भेटवस्तू द्यायची. आता भेटवस्तू म्हणजे मी तिला ड्रेस आणलेला आहे आणि एक जीन्स टॉप आणलेला आहे छान असा. हे बघा, आत्ता अंगात आहे तसाच ड्रेस तिला आणलेला आहे, चुडीदार खूप आवडला मला म्हणून घेतला आहे. आणि खाली प्लाझो आहे त्याच्या, आणि आत्ता अंगात घातलाय तो पण तसाच आहे. हे बघा, अशा प्रकारे तिला चुडीदार आणलाय छान.
आणि एक जीन्स टॉप आणलाय आणि थंडीसाठी एक स्वेटर टाईप आणले, कारण तिला इथं काहीच नव्हतं. हे बघा असं शॉल आहे ही. तर हे मी तिला भेट म्हणून देत आहे. आता ह्याला सुद्धा आपल्याला थोडंसं कुंकू लावून घ्यायचंय. हे तर असंच ठेव. आणि त्यानंतर मेन वस्तू म्हणजे एक नारळ मुलीला द्यायचा आहे ओट्यामध्ये. आणि हे सगळं मुलींच्या आवडीचं जे काही, हे सॉरी हे चुकून ठेवलं नवरात्रीचं लिपस्टिक, काजळ सगळं सगळं यामध्ये आहे. हे बघा सगळं शृंगाराचं सामान आणि खाऊसाठी पैसे, टिकली, काजळ, बांगड्या, नेलपेंट, परत लिप बाम आहे, काय काय अजून भरपूर काय काय, कंगवा आहे, सगळंच आहे. हे तिला आपल्याला देऊन घ्यायचं आहे. हे दररोज. आणि त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तिचे पाय आपल्याला डोकं टेकून तिला नमस्कार करायचा आहे, कारण ही आपल्या घरची साक्षात देवी आहे म्हणून. आशीर्वाद द्या बाळा उजव्या हाताने.
उजव्याच हातात.
अशा पद्धतीने आपल्याला कन्यापूजन करून घ्यायचं आहे. तर बघितलं तुम्ही की आपण कन्यापूजन कसं केलं ते. कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण मानला जातो. आणि आता आमची तर स्वतःची बघा बनशंकरी देवी आहे आणि त्या देवीला कुमारिकेचंच पूजन लागतं. आणि प्रत्येक नवरात्रीला म्हणजे प्रत्येक देवीला या नऊ दिवसामध्ये अष्टमी किंवा नवमी दिवशी तुम्ही कन्यापूजन करू शकता. पिरियड असेल, सुतक असेल तर तुम्ही कन्यापूजन करू शकत नाही, कारण आपण साक्षात दुर्गा मातेचं रूप मानतो कन्येला आणि त्यानंतर तिचं पूजन करतो. जर तुम्हाला माहीत असेल की तुम्हाला त्या काळात अडचण येणार आहे, म्हणजे अजून दोन तीन दिवसानं, तर तुम्ही आज उद्या सुद्धा हे पूजन करून घेऊ शकता. नऊ दिवसही शुभ असतात, पण शक्यतो जास्त करून अष्टमी आणि नवमीला पूजन केले जाते. मुलींना गोड काहीतरी चॉकलेट का होईना या दिवशी द्यायचे असते. आत्ता मी दिलेले नाही कारण माझ्याकडे नव्हते. चॉकलेट साखर जरी तोंडात घातली तरी चालेल. आणि त्यानंतर ज्यांना शक्य आहे, यथाशक्ती तुम्हाला सांगते, ज्यांना शक्य आहे त्यांनी कुमारिकेंना भोजन द्यावे. खीर, पुरी, बटाट्याची भाजी, वरण भात असे जेवण द्यावे. खिरीच्या नैवेद्याला अत्यंत जास्त महत्त्व आहे. या दिवशी नऊ मुली जर तुमच्याकडे खीरपुरी खाऊन गेल्या तर तुम्हाला साक्षात माता तुमच्या घरी नवदुर्गा येऊन गेल्याचे पुण्य मिळते. आणि एक बटूक म्हणजे एक मुलगा, तो सुद्धा दहा वर्षाच्या आतलाच. म्हणजे मुली तुम्हाला सांगते, ज्या मुलींना मासिक धर्म येत नाही अशा मुलींनाच आपल्याला बोलवायचं आहे, त्यांनाच छोट्या कुमारी मानले जाते. एक वर्षापासून ते दहा वर्षापर्यंतच्या आतल्या अशा मुली आणि मुलगा पण नऊ वर्षापर्यंतचा तुम्हाला बोलवायचा आहे. ज्या मुलींना मासिक धर्म येतो त्या मुलींना कुमारी पूजनला बोलवत नाहीत. त्यामुळे मोठ्या मोठ्या मुलींचे पूजन आत्ता करायचे नसते.
तर छोट्या छोट्या मुलींचे पूजन करायचे असते. आता काही जण विचारू शकतात की आम्हाला नऊ मुली मिळत नाहीत, तर काही हरकत नाही. तुमच्या घरातली एक, तुमच्या जावेची एक, तुमची एक, एकच मुलीची पूजा केली तरी चालते. तिलाच तुम्ही नवदुर्गेचं रूप मानायचं. नऊ नऊ मुली तिच्यातच तुम्हाला मानायच्या आहेत आणि तिचं पूजन करायचं आहे. काही हरकत नाहीये. नऊ मिळाल्या तर सोन्याहून पिवळं, पण नऊ नाही मिळाल्या तर वाईट वाटून घेऊ नका. एका मुलीचं पूजन केलं तरी चालेल, आपल्या स्वतःच्या मुलीचं पूजन केलं तरी चालेल, जावेच्या मुलीचं पूजन केलं तरी चालेल. मुलगी असण्याला महत्व आहे, त्या किती आहे त्याला महत्व नाहीये. चार पाच अशा संख्येत सुद्धा चालतात. म्हणजे तुम्हाला जितक्या मिळतील तितक्या, किमान नऊ किंवा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ या आकड्यामध्ये तुम्ही कितीही मुली बोलवू शकता. नऊच्या पुढे बोलवल्यात तरीही हरकत नाही, तुम्हाला मिळतील तेवढ्या बोलवा. जितक्या मुली या दिवशी येऊन हसून खेळ घरात हसून खेळून घरामध्ये त्यांची पूजा करून खाऊन पिऊन जातील तेवढं तुम्हाला वर्षभर कशाचीही कमतरता भासणार नाही आणि तुमच्या घरामध्ये सुख संपत्ती आरोग्य लाभेल. कन्येला नारळ ही वस्तू आठवणीने तुम्हाला द्यायची आहे, त्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे कन्यापूजन कसे करायचे तुम्हाला समजले असेल, कधी करायचे तुम्हाला समजले असेल आणि कसे करायचे हे तर तुम्हाला मी व्यवस्थित व्हिडिओ दाखवलेलाच आहे. मुलींना ओवाळायला विसरू नका, मुलींचे पाय धुवायला विसरू नका, पायावर स्वस्तिक करायला विसरू नका आणि पायावर डोकं टेकवून त्यांचा आशीर्वाद तुम्हाला आजच्या उद्या सॉरी अष्टमीच्या दिवशी घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कन्यापूजनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. आता वस्त्र नसेल तुमच्याकडे तर तुम्ही एक एक रुमाल देऊ शकता किंवा नुसते टिकल्याचे एक एक पाकिट दिलेत तरीही चालेल. वस्त्र हे आपण आपल्या घरातल्या मुलीला फक्त द्या, बाकी मुलींना तुमची परिस्थिती असेल अवश्य द्या, नसेल तर एक एक रुमाल आणि त्यांना टिकल्या बांगड्या अशी काहीतरी वस्तू देऊन त्यांची पूजा करा. तर चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.